खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत. म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की प्रधानमंत्री pik vima योजनातील बघा राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, आज तुमच्या खात्यात सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री pik vima योजना अंतर्गत आता जमा केले जाणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आता शेतकऱ्यासाठी आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या बँक खात्यात सकाळपासूनच आता पीक विम्याचे पैसे हे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा, पात्र शेतकरी कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याच्या यादीमध्ये नाव आहे, कोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते की आता सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी बघा आता pik vima वाटप करत आहे. कारण की आजपासून पीक विम्याची वाटपाला सुरुवात होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. कारण की बघा, तुम्ही आत्ताचा व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज pik vima सोडायचं सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्र बघा, 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज pik vima जमा होणार आहे. यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की प्रधानमंत्री pik vima योजनातील जे काय राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे थोड्याच वेळात बघा आता या 14 जिल्ह्यामध्ये pik vima तुमच्या बँक खात्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकऱ्याला अपात्र ठरवण्यात गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज आहे 14 जिल्ह्यामध्ये pik vima जाहीर होत आहे. बघा, आता उद्या आहे आणि उद्या 14 जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने pik vima तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आज या 14 जिल्ह्यात pik vima सोडले जाणार आहे आणि उद्या या 14 जिल्ह्यात pik vima ही सोडले जाणार आहे. म्हणजे की बघा, आज कोणत्या 14 जिल्ह्यात pik vima जमा होणार आहे हे सुद्धा तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की बघायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता हा pik vima आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने बघा pik vima जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये pik vima वाटप झाला आहे आणि आज बघा या 14 जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा, आज या 14 जिल्ह्यामध्ये pik vima मिळणार आहे. म्हणजे की जर तुमचं या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आज जमा होणार आहे. म्हणजे की बघा, कालपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पीक विम्याचे पैसे जमा होणे सुरूसुद्धा झालेले आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, जर तुमची 2022 पासून pik vima थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत देखील pik vima मिळू शकतो. 2022 ते 2025च्या मेपर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यावरती 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयापर्यंत pik vima आता मिळालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हा pik vima सोडता येणार आहे. आता सरकारने जाहीर केलेलं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, काही कालसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि आज या 14 जिल्ह्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. कारण की आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत आणि काल जवळपास बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये pik विम्याचा वाटप झालेला आहे. आणि शेतकऱ्यांना वाट होती की बघा आता pik vima 10,000 किंवा 15,000 रुपये येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022, 2023 आणि 2024चा राहिलेला pik vima सर्वच मिळून एकदम खात्यात 50,000 रुपये किंवा 40,000 रुपये आता येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला अशी कमी पैशाची होती की बघा काही शेतकऱ्याला वाटत होते की बघा 10,000 रुपये pik vima येणार, काही शेतकऱ्याला वाटत होते की बघा 15,000 रुपये pik vima येणार. पण शेतकरी मित्रांनो बघा, 50,000 ते 40,000 रुपयेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे 3 वर्षाचे जमा होत आहे. बघा तुमची शेती पिकाची बघा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या शेती पिकाचे 2022, 2023 तसेच 2024मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालं असेल तर त्यांच्या pik vima मंजूर झालेला आहे. त्यानंतर बघा ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा अशा सर्वच पिकासाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास बघा 35 पिकाची नोंद या pik vima योजनेतील आढळलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 35 पिके आहे, त्या 35 पिकेपैकी जर तुमच्या कोणत्याही पिकाचं नुकसान झालेलं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या 35 पिकाच्या पिकामध्ये कांदा आहे, सोयाबीन आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बाजरी आहे, ज्वारी आहे, तसेच बघा तूर आहे, मटकी आणि कापूस या पिकाचा सर्वाधिक pik vima आता मंजूर केला असल्याचे सांगितले जात आहे. आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बघा आता 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima जमा करायला येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होतोय हे समजेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima सोडावा असा आदेश दिला आहे. जवळपास बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा pik vima आता थोड्याच वेळात सोडण्यात येत आहे. काल बघा 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या 14 जिल्ह्यामध्ये pik vima आता वाटप करा असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहे. आता कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आज या 14 जिल्ह्यात pik vima जमा होणार आहे व तसेच ते 14 जिल्ह्यामध्ये जर तुमचं नाव असेल, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा सरकारने ही जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे बघायची तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या या 14 जिल्ह्यामध्ये हा pik vima jama होते आणि तसेच कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसा जमा होतोय हा तर आपल्या पाहणारच आहोत. पण त्याआधी कोणकोणती शेतकरी येथून अपात्र ठरवण्यात जाणार आहे यांची यादीसुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणार आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेमध्ये हा pik vima jama होणार नाही, कारण मागच्या वेळी जे pik vima jama झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारने परत बघा परत त्यांच्या बँक खात्यात पैसे गेले. आता बघा, जर तुम्ही या 12 बँका सोडून इतर बँकेत खातं उघडलेले असेल तर pik vima सोडत्याला कंपनीला अडचणी येत असल्याचे समोर आले आहे. याच्या माध्यमातून pik vima लवकरच जमा होणार नाही असंही त्यांनी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हा pik vima सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा 3 टप्प्यामध्ये pik vima आता तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता शेतकरी मित्र बघा, आज, उद्या आणि परवा या 3 दिवसात तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आणि पीक विम्यासाठी निवडलेल्या 12 बँकेची यादी म्हणजेच की शेतकरी मित्र बघा कोणते 12 बँकी आहे बघा. सर्वप्रथम म्हणजेच की बँक म्हणजे बघा जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, महत्त्वाची bank post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, बघा Canara bank, bank of Baroda. जवळपासच्या 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडण्यात येणार आहे, कारण की गेल्या काही महिन्यापासून पीक विम्याचा घोटाळा झाल्याची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा, ती बातमी कशामुळे आलेली होती, कारण की बघा ज्या शेतकऱ्याची गायरान जमीन, रस्त्याकडची जमीन व तसेच कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून pik vima घेतलेला आहे त्यांना आज pik vima सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसाच्या आत या जिल्ह्यामध्ये pik vima jama होणार आहे. अकोला, आता शेतकरी मित्र बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की बघा अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड व तसेच शेतकरी मित्र बघा रत्नागिरी या जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट आज पैसे जमा होणार आहे. बघा आज या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात म्हणजे की पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.